प्रमोद गायकवाड, काकासाहेब बेंद्रे, माजी उपसरपंच प्रदीप डोंगरे, आमचे सहकारी बंधू दिलीपराव चंद्रबाबू बेंद्रे, त्याचप्रमाणे कैलास पवार, दत्ताशेठ बेंद्रे, आमदारचे माजी उपसरपंच, आपण उपस्थित राहिलात. आमल्या ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत.
चला पुढच्या पहिल्यांदा चला.
हॅलो,
विनंती आहे जरा खाली बसून घ्या सगळे.
सर्वांनी खाली बसून घ्या, सर्वांनी खाली बसून घ्या.
खाली
म्हणजे ऐकायला एक मुलगा आमल्याचा, दुसरा लावण्याचा. या कुस्तीवर गावचे 200, माझे 100, प्रमोद गायकवाड यांचे 100, अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100, गिरी अण्णा बेंद्रे यांचे 100, असे 700 रुपयावर कुस्ती आहे.
त्याच्यावरून नाही थांब.
कुस्ती निघाली, कुस्ती निघाली. पुढच्या पहिल्यांदा बरोबर.
लावायचा जोड
अण्णा पाटील 100, प्रमोद गायकवाड 100, काका बेंद्रे 100.
हे बघा आता आमच्या गावचा आंबळे गावचा आखाडा चालू झालाय बघा. आणि आता हे लाईव्ह प्रेक्षेपण आहे आणि क्वेश्चनचा जंगी आखाडा चालू आहे बघा आता.
ऐकायला एक मुलगा कळवंतवाडीचा आहे आंबल्याचा, दुसरा पण आंबल्याचा. या कुस्तीवर गावचे 200 रुपये, सचिन अण्णा बेंद्रे यांचे 100 रुपये, प्रमोद गायकवाड यांचे 100 रुपये, अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100 रुपये, असे 500 रुपये कुस्ती आहे. कुस्ती निकाली झाली अण्णा, सचिन अण्णा कुस्ती निकाली झाली.
चला पुढच्या पहिल्यांदा चला.
दिलीप शेठ बेंद्रे यांची आता चालू कुस्ती 100 रुपये बक्षीस आहे.
ऐका लोक, एक मिनिट या आवाजाकडे लक्ष द्या. बरोबर
पहिलवान द्या.
11 महिन्यापूर्वी, आजच 11 महिन्यापूर्वी ज्यांनी या गावची मोडकळीस आलेली कुस्ती चांगल्या स्तराला आणली होती, असे एक कैलासवासी मच्छिंद्र श्रीधर गायकवाड यांचा 11 महिन्यापूर्वी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद असं निधन झालेले आहे. वास्तविक पाहता आखाडा सुरू होण्यापूर्वी त्यांना श्रद्धांजली व्हायला पाहिजे होती, परंतु पैलवान मंडळींच्या काही गोष्टी लक्षात येत नाही, म्हणून मी सर्व पैलवान मंडळींच्या वतीने दादांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांनी एक मिनिट त्यांना उभं राहून श्रद्धांजली व्हायचे.
हरिओम शांती. सगळे बाहेर काढ.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
ऐका ना, एक पहिल्यांदा आवराचा आहे, दुसरा आंबल्याचा आहे. या कुस्ती गावचं 300 रुपये.
ऐका ऐका, एक पैलवान शिंगडवाडीचा आहे, दुसरा आंबल्याचा आहे. या कुस्तीवर गावचे 200 रुपये, संजय बेंद्रे चेअरमन यांचे 100 रुपये, सचिन अण्णा बेंद्रे यांचे 100 रुपये, माझे 100 रुपये, अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100 रुपये, प्रमोद गायकवाड यांचे 100, गणेश अण्णा बेंद्रे यांचे 100, अशी 1000 रुपये कुस्ती घ्या बरोबर.
चेअरमन संजय बेंद्रे यांचे
आणि 100 रुपये, श्याम झेंडे चेअरमन यांचे 100 रुपये कुस्तीला. ए कुस्ती काढ.
पुढची कुस्ती घ्या ना पुढे आतमध्ये.
हा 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 गावचे 200, हे माझे 100, पाठीमागे 100.
ऐका ना, दोन्ही पहिला आंबल्यातले आहेत. या कुस्ती गावचं 300 रुपये.
ऐकायला या कुस्तीवर गावचे 300 होते. संजय बेंद्रे चेअरमन यांचे 100 रुपये, गोलगुंडे यांचे 100 रुपये, असे 500 रुपये कुस्ती खेळ लागा दे.
चला पुढच्या पहिल्यांदा चला. ऐकायला एक पैलवान अण्णापूरचा आहे, दुसरा पैलवान आंबळ्यातला आहे. या चालू कुस्ती गावचा 200, माझे 100 रुपये. सचिन अण्णा बेंद्रे 100, फलगुंडे सरपंच 100, प्रदीप ठोंबरे 100 रुपये, आबासाहेब बेंद्रे मेजर यांचे 100 रुपये, दिलीप बेंद्रे 100 रुपये, दिलीप शेठ बेंद्रे 100, काका बेंद्रे 100 रुपये. चालू कुस्ती 1500 रुपये, 1500.
या आखाड्याच्या निमित्तानं जंगी कुस्त्यांचं मैदान लावलेलं आहे. पैलवान पवन धरणे रामलिंग वर्सेस पैलवान संस्कार पवार चिंचणी.
कुस्ती निकाली 1500 रुपये इनाम आहे. अण्णा पैसे गोळा झाले का?
त्यानंतर पैलवान ओंकार कोळपे मांडगोल पराठा, पैलवान साई केतमाली शिरूर, पैलवान सोम शेळके शिरूर, पैलवान हर्षद लवटे पुणे,
यांचे पुकार कुस्ती निकाली, चला
कुस्ती निघाली.
चला
पैलवान मयूर डोंगरे निमुणे, पैलवान सुयोग डोंगर पारनेर, पैलवान संदीप गायकवाड काष्टी,
पैसे प्रत्येकाचे घ्या. निकाली निकाली.
पैलवान साहिल सरके नावरे. या हवा घेतलेली त्यांनी कुस्तीसाठी तयार राहायचं. ज्या पैलवानांची नावं घेतली त्या पैलवानांनी कुस्तीसाठी तयार राहायचं.
चला पुढच्या कुस्ती द्या ना.
नमस्ते.
ऐकालो, एक पैलवान आंबळ्याचा आहे, दुसरा कलंतवाडीचा आहे. या कुस्तीवर गावचे 200 रुपये.
ऐका रे, दोन्ही पैलवान आंबळ्यातले एक कुस्ती गावचं 500 रुपये, माझे 100 रुपये. अण्णा पैसे देऊ पहिले. सुरेश डोंगरे 100, दिलीप बेंद्रे 100, सचिन अण्णाचे 100, वलगुंडे सरपंच 100, चेअरमन संजय बापू बेंद्रे 100, मच्छीदाराचे 100, गणेश अण्णाचे 100, दिलीप शेठ बेंद्रे 100 रुपये, अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100. तुकाराम कुंडीबा बेंद्रे पैलवान यांच्या स्मरणार्थ चांगदेव तुकाराम बेंद्रे यांचे 100. चालू कुस्तीवर 2100 रुपये लागले, 2100.
जरा.
माईक सिस्टम हा झाली सर. ऐका ना, दिलीप पटपट घे सर. ऐका, एक पैलवान कळंतवाडीचा आहे, दुसरा आमल्याचा. आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते काका बेंद्रे, पृथ्वीराज बेंद्रे यांचा हा पट्ट. या कुस्तीवर गावचे 200 रुपये, सचिनांना बेंद्रे यांचे 100 रुपये, सुरेश बेंद्रे यांचे 200 रुपये, संजय बापू बेंद्रे यांचे 100 रुपये, रमेश पैलवान यांचे 100 रुपये, माझ्या दिलीप बेंद्रे यांचे 100 रुपये, सचिन पैसे घ्या. गणेश अण्णा यांचे 200 रुपये, राजवर्धन बेंद्रे यांचे 100 रुपये, दिलीप शेठ बेंद्रे यांचे 100 रुपये, अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100 रुपये, यांचे 100 रुपये, प्रमोद गायकवाड यांचे 100 रुपये, लहुरानाथ झेंडे यांचे, चेअरमन सुरेश बेंद्रे यांचे 100 रुपये, दिलीप शेठ बेंद्रे यांचे 100 रुपये, अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100 रुपये, गिरी अण्णा बेंद्रे यांचे 100 रुपये, दिलीप बेंद्रे यांचे 100 रुपये, आबासाहेब बेंद्रे मेजर पैलवान यांचे 100 रुपये, अशी 2000 रुपये कुस्ती गाव गावचे 200 रुपये. जागा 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 शाबास.
ही कुस्ती 2000 रुपये होती, ही कुस्ती 2100 रुपये, माझ्या 100 रुपये.
हो द्या, हो द्या, कुस्ती हो द्या, कुस्ती हो द्या, चांगलं कुस्ती हो द्या, शाबास. बरोबर थोडं
ए बराबरी सुटली, बराबर.
ते दोन्ही पहिल्या गावचे या कुस्ती 200 रुपये.
लय झाले बाहेर खाली.
ऐकायला एक पहिला नावऱ्याचा आहे, दुसरा आंबळाचा आहे. या कुस्तीवर गावचे 300 रुपये, काका बेंद्रे यांचे 100 रुपये, अनुसय यांचे 100 रुपये, असे 500 रुपये कुस्ती खेळा बाबा.
ए इथं त्या फेसबुकवर बटन त्या क्लिक करा. हा गेलं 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 ते गेलं.
कुस्ती उद्या ठेवा.
काय नाही, ते चांगलं.
ऐका रे, एक पदा आंब्याचा, एक डांबलिंगचा, एक कुस्ती 300 रुपये ना 300.
ए सोड.
माने 100 रुपये, 400 रुपये कुस्ती. वलगुंडे सरपंचाचे 100 रुपये. दे तिकडे पैसे. हा.
कुस्ती जाणे असू नका द्या.
ऐका रे, एक पहिले उमागोलीचा आहे, दुसरा शिंगणवाडीचा आहे. या कुस्तीवर गावचं 300, माझे 100 रुपये, सचिन अण्णाचे 100, बाप्पू मलगुंडे यांनी निकाली कुस्ती जाऊ तर 500 रुपये, जयदीपचे 100, मलगुंडे सरपंच 100. ऐका लोक, ही 1000 रुपये नावाची कुस्ती, 1000 बाहेरची गावची रुळी. चला.
वैतागल्या बस उभं राहून राहून.
चेअरमॅन संजय वेगळे यांचे 100 रुपये, 1100 रुपये. कुस्ती निकाली होणार मध्ये हात लावला का सारखा बाजूला कुस्ती सोडू नका ती. सारखा बाजूला. बाजूला कुस्ती कुठं जात नाही. जाऊ द्या, कुस्तीला मध्ये हात लावा. लहान पोरं पैसे कसे द्यायचे तसे द्या, पण कुस्ती निकाली हो द्या. छोट्या कुस्तीवर आता बंद करा बरं, मोठ्या कुस्ती हा. चालू कुस्तीवर ही निकाली आणि छोटी कुस्ती इथे जयदीप पुन्हा 100 रुपये निकाली आणि कुस्ती तर होलगुटे सरपंचाचे 100 रुपये. अरे कुस्ती परत लावा सोडून. ऐका रे, चालू कुस्तीवर 1500 रुपये नाही, 1500 निकाली आली पाहिजे.
पहिला कुस्ती निकाल गेला. मस्त डाव चालला पैलवानाचा बाला. छोटे पैलवान, छोटे पैलवान. नियोजित कुस्ती वाल्यांनी राजा संपाशी संपर्क साधा. प्रदीप बापू बेंद्र कुठं असतो संपर्क साधा.
त्या बरोबर त्यांना निकाली निकाली दोन्ही कुस्ती निकाली आल्यात.
ऐकाल, एक पैलवान बेलोंडीचा आहे, दुसरा अन्नापूरचा आहे. या कुस्तीवर गावचे 300 रुपये, माझे 100 रुपये, रमण गायकवाड यांचे 100 रुपये, असे 500 रुपयाला म्हणजे कुस्ती खेळा मला दिलीप शेठ बेंद्रे यांचे 100 रुपये.
अण्णा पैसे एक कडे घे तिकडे.
सास कामगार विभागाचे अधिकारी बनसोडे साहेब आपण या यात्रेनिमित्त उपस्थित राहिलात.
अण्णा
यात्रा कमिटीच्या छोटासा सन्मान होत आहे, तरी आपण आपला
पालवलीच आहे आणि दुसरी ही पाटीलांची. या कुस्तीवर गावचे 200 रुपये, माझे 100 रुपये या चालू कुस्तीवर. संजय खानकर यांचे 100 रुपये,
अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100 रुपये चालू कुस्तीला.
अण्णा पाटील बेंद्रे यांचे 100, माझे संजय खानकर यांचे 100.
हो फेटा आहे का फेटा?
या पैसे पटापट द्या पहिले. अण्णा पाटलां 100. चालू कुस्ती गावचे 200, पब्लिकचे 300, 500 रुपये, 500.
खेळा कुस्ती करा.
प्रदीप ठोंबरे यांचे चालू कुस्ती 100 रुपये. अण्णा यांना देतो.
ऐका हो, ही मुलगी असूनही मी आखाड्यामध्ये आली, तिथे आम्हाला ग्रामस्थांच्या वतीने खरोखर मनपूर्वक
200 रुपये माझी कुस्ती 200.
दिलीप शेठ बेंद्रे यांच्या मुलीला 100 रुपये. तुमचे 100 द्या, गावचे 200, तुमचे 100 द्या.
ऐका रे,
एक पैलवान विठ्ठल,
सोडा सोडा, जाऊ द्या इकडे, बाद झाले.
एक पैलवान आमलाच आहे आपले नायक माझे 100 रुपये, संजय बेंद्रे यांचे 100, गणेश यांचे 100, सचिन 100, दिलीप शेठ बेंद्रे यांचे 100, बेंद्रे सरांचे 500 रुपये चालू कुस्तीवर, नितीन बेंद्रे चेअरमन यांचे 100, सुरेश बेंद्रे चेअरमन यांचे 100, लवणाचे 100 रुपये, 2500 रुपये माझी कुस्ती, 2500.
माझे 100,
पैसे घेताना मग कुस्ती लावा, चालते ना, पैसे घ्या ना, पण ते असं.